आणि आता बातमी आहे नागपुरातून. नागपुरात फडणवीसांचा जनता दरबार भरला आहे. सकाळपासून नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. नागपूरसह विदर्भातून सामान्य नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या निवारण करण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. सिव्हिल लाईन्स परिसरातील हैदराबाद हाऊस येथे जनता दरबार भरवण्यात आलेला आहे. टप्प्याटप्प्यानं नागरिकांना आतमध्ये प्रवेश दिला जातोय. सकाळपासून नागरिकांनी आपल्या समस्या घेऊन मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज नागपुराच्या सिव्हिल लाईन येथे हैदराबाद हाऊसमध्ये जनता दरबारला सुरुवात केली आहे. सकाळपासून आपण जर बघितलं असेल तर नागरिकांची मोठी गर्दी इथे पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर नागपुरातीलच नव्हे तर विदर्भातील कानाकोपऱ्यातील लोक खऱ्या अर्थाने आपल्या समस्या घेऊन इथे आलेले आहेत. मोठ्या संख्येने जर बघितलं असेल तर महिला असतील, पुरुष असतील, वृद्ध असतील, हे समस्या इथून घ्यायला घेऊन आलेले आहेत. एकंदरीत जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा जनता दरबार आयोजित केलेला आहे. अनेक प्रश्न असतात, अनेक प्रश्नाला घेऊन हे नागरिक येत असतात, त्यांना प्रश्नाला कुठेतरी वाचा फुटत नाही. या सगळ्या गोष्टीला निवारण करण्यासाठी मुख्यमंत्री यांनी जनता दरबार आयोजित केलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर टप्प्याटप्प्यात लोकांना इथे टोकनद्वारे आतमध्ये प्रवेश केला जात आहे आणि आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात इथे पोलिसांची सुद्धा सुरक्षा इथे आहे. आपण या सर्व संदर्भाने बोलण्यासाठी आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया काय त्यांची समस्या आहे आणि काय मुख्यमंत्र्यांकडे ते निवेदन करणार आहेत. काय सांगाल, कुठून आलात आणि काय आपल्या समस्या आहे?
नमस्कार, मी दीपक खापरे, सर्व विद्यार्थी नागपूरमधून आलेले आहे. आमच्या विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की एम एस बी टी हा महाराष्ट्र शासनाचा कोर्स असून सुद्धा पण महानगरपालिका, नगर परिषद आणि नगर निगममध्ये फायरमॅन या कोर्ससाठी ते मान्य करण्यात आलेलं नाही आहे. तर साहेबांशी आमची एकच विनंती आहे की त्या कोर्सला मान्यता देण्यात यावी.
तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.